मोदींच्या मंत्रिमंडळातील एक रत्न, ज्यांनी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत, नांदेड ते नागपूरपर्यंत, नागपूर ते मुंबईपर्यंत तुमच्या माझ्या जीवनात परिवर्तन केलं आणि आज या महाराष्ट्राला पुढचे वीस वर्ष समोर नेण्याचा प्रयत्न केला, असे माननीय नितीनजी आपल्याला बोलण्याकरता आले. एकदा जोरात टाळ्या वाजवून आपल्या सर्व देगलूरकरांनी त्यांचं स्वागत करावं. या ठिकाणी उपस्थित माननीय अशोकराव चव्हाण साहेब, आपले उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरजी, अजित गोपछडेजी, भास्कर पाटील खतगावकरजी, संतुक हंबर्टेजी आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व नेत्यांना मी क्षमा मागतो, कारण एक तास उशीर आहे, चार सभा आहे, नितीनजींना नागपूरला जाता जाता रात्री अकरा वाजणार आहे, त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही. पण बंधूंनो, मी माननीय प्रताप पाटील चिखलीकर अभिनंदन करतो. आपण कमळाला मतं दिले, चिखलीकरला मतं दिलेत. चिखलीकरने महाराष्ट्राच्या आणि देशातल्या सरकार म्हटलं असं कुठलं मंत्रालय नाही आहे ज्या मंत्रालयात चिखलीकर पोहोचले नाहीत. चिखलीकरांनी रेल्वे मंत्रालय, रोड मंत्रालय, नितीनजीकडनं सर्व मंत्रालयामध्ये आणि महाराष्ट्रात देवेंद्रजीच्या आणि एकनाथ शिंदेच्या मंत्रालयातून मंत्रिमंडळातून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकास करण्याचा प्रयत्न केला. मी जेव्हा रेकॉर्ड काढला तर नांदेड लोकसभेचे एकशे त्रेपन्न प्रश्न लोकसभेमध्ये आवाज उचलून मार्गी लावण्याचं काम माननीय चिखलीकरांनी केलं. खऱ्या अर्थाने एक लढवय्या खासदार म्हणून चिखलीकर यांनी लोकसभेमध्ये एकशे त्रेपन्न प्रश्न मांडले. देशाच्या अठरा चर्चामध्ये चिखलीकरांनी भाग घेतला आणि खऱ्या अर्थाने माननीय मोदीजीच्या नेतृत्वात गरीब कल्याणाच्या योजना या महाराष्ट्रात आणताना आपण एक मत दिलं. एका मताने बघा अकरा कोटी कुटुंबांना घरकुलं मिळाले, एकशे वीस कोटी लोकांना आठ हजार रुपयाच्या दोन अशा कोरोनाच्या लसीकरण केंद्र सरकारने केलं. आज तुमचा माझा जीव वाचवण्याचं, आज बघा मागे जा तो कोरोनाचा काळ, ज्यावेळेस तुमच्या माझ्या जीवाचं रक्षण करण्याकरता उद्या कोणाचं काय होईल, माझा माझ्या परिवाराचं काय होईल, घराचे दार बंद, अशा वेळी सर्व घाबरलेल्या अवस्थेमध्ये कोरोनाची संपूर्ण देशाने जगाने लाट बघितली आणि या लाटेमध्ये तुमचा माझा जीव वाचवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी तुम्हाला दोन लसीकरण लोकांचा एकही पैसा न घेता मोदीजींनी काय केलं असं विचारण्याला माझा प्रश्न आहे. आपला जीव सुरक्षित ठेवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. बंधूंनो, या ठिकाणी चार कोटी लोकांना जलजीवनमध्ये नळ कनेक्शन मिळाले, तीन कोटी लोकांना घरात वीज कनेक्शन दिलं जाते महाराष्ट्रामध्ये. आणि बघा तुमच्या माझ्या हातचा मोबाईल जो आहे तो मोबाईल दोन हजार चौदा मध्ये प्रत्येक मोबाईलवर made in China, made in Japan, made in Japan China असं होतं. आज बघा, एक कमळाचं मत आज पूर्ण देशातल्या तुमच्या माझ्या हातातले गरीब माणसा हातातल्या हातातला मोबाईल हा चायना आणि जपान कडला नाही आहे, तर मेड इन इंडिया आहे, मेड इन इंडिया आहे, मेड इन इंडिया आहे. हा एक कमळाच्या मताने आपल्याला देशामध्ये परिवर्तन झालं. विश्वकर्मा योजनेतनं तीन लाख रुपये आपल्याला या अठरा पगड जाती बारा बलुतेदाराला लाभ देण्याकरता योजना आली. शेतकऱ्याकरता मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकारने सहा हजार, राज्य सरकारने सहा हजार. आणि बघा या ठिकाणी नितीनजी बसले आहेत. आज जगातल्या सर्व देशामध्ये युरियाची बॅग सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये आहे, पण दहा लाख कोटी रुपये मोदीजींच्या सरकारने आपल्या शेतकऱ्याकरता सबसिडी दिल्यामुळं आज दोनशे सत्तर आणि दोनशे ऐंशी रुपयामध्ये देगलूरमध्ये, मुखेडमध्ये युरियाची बॅग मिळतं. आपल्या देशामधला सर्वात कमी रेट युरियाचा करण्याचं काम माननीय मोदी सरकारने केलं. बंधू भगिनींनो, सव्वीस तारखेचं मत हे चौदा एप्रिलला मोदीजींनी जो या देशाला वचननामा दिला, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी जो वचननामा दिला, दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणतीस हे पाच वर्षाचा वचननामा काय असेल? जर चौदा मध्ये वचननामा दिला तो पूर्ण झाला, दोन हजार एकोणीस मध्ये मोदीजींनी वचननामा तो पूर्ण झाला, आणि आता दोन हजार चोवीस ते एकोणतीस पुढच्या पाच वर्षामध्ये मोदीजींनी पुन्हा एकदा गॅरंटी घेतली आहे. या देशामध्ये तुम्हाला माझा सवाल आहे, या देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला किंवा लागू झाला पाहिजे की नाही? जर हात वर करून सांगा, या देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे की नाही? महिलांना आणि पुरुषांना सारखे अधिकार असले पाहिजे की नाही? जोरात सांगा. थकले का तुम्ही? जोरात हात वर असले पाहिजे की नाही? सव्वीस तारखेचं मतदान हे समान नागरिक कायद्याकरता आहे. या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन असलं पाहिजे की नाही? अलग अलग निवडणुकीने तुमचा माझी परेशानी, इतक्या उन्हात तुम्हाला मतदान करावं लागतं. पण सव्वीस तारखेचं मत वन नेशन वन इलेक्शन करता आहे. सव्वीस तारखेचं मत चार कोटी नवीन घरं देणार आहे. सव्वीस तारखेचं मत तीन कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं मत आहे. सव्वीस तारखेचं मत चिखलीकरला देणं म्हणजे मोदीजीला देणं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना विनंती करेल, आज मी माननीय नितीनजीचं पुन्हा या ठिकाणी या लोकसभेमधले जेवढे हायवे, या लोकसभेमध्ये नितीनजी जेवढे हायवे मागच्या पन्नास वर्षात झाले नाही, तुम्ही या दहा वर्षामध्ये नांदेड लोकसभेचं चित्र पालटण्याकरता मोदीच्या सरकारमध्ये आपण जे काम केलं, मी पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो. आपले नांदेड वासियाच्या माध्यमातून आभार मानतो, पक्षाच्या वतीने आभार मानतो. महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आपण केलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार, मराठवाड्याचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सभेला.